आहे की? त्याला जाईल सल्ला.
तर शेवगा एक नंबरची आमची मागणी आहे की महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाला 6,000 रुपये पेन्शन करणे.
हां. हो. बरोबर.
2 नंबरची मागणी आहे.
हां, सध्या 1,500 रुपये मिळतं ना?
हां, 1,500 रुपये सर. तर महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवांना राजकीय आरक्षण देणे.
बरं. म्हणजे तुमचं म्हणणं आहे तुम्हाला आमदार, खासदार किंवा सरपंच हे असेल सगळीकडे आरक्षण ठेवावं.
म्हणजे सर जर आमचा जर एखादा दिव्यांग आमदार खासदार झाला, ही अन्याय होते आमच्यावरती, अन्याय थांबल सध्याला त्याच्याकरता.
बरं. हं, हं.
आता 3 नंबरची मागणी आहे, महाराष्ट्र राज्यातील माझ्या दिव्यांग बांधवाला घरकुल 5% आरक्षित ठेवून
हं.
इनाट घरकुल देणे. तर ही
कसली अट लावतात मग? 5% तर आरक्षण आहे आपल्या सगळ्या स्कीममध्ये आरक्षण.
ती आट लावते तो.
कसली अट? एखादी अट सांगा मला.
ती बाबा एखाद्याला घरकुलाला जर दिव्यांगाला जागा नसेल तर जागा पाहिजे, मग या का नाही ग्रामपंचायतकडे गावठाणाची जागा, अशी जागा त्यांनी यायला पाहिजे त्यांना दिव्यांगाला.
अच्छा.
सर, दिव्यांगांना जागा आहे असं नाही, प्रत्येक दिव्यांगांना जागा नसते, म्हणून विना अट घरकुल दिलंच पाहिजे त्यांना.
हं. बरोबर. बरं.
कारण प्रत्येक दिव्यांगांना जागा असेल तर घरकुल त्यांना कशाला लागलं असतं?
हो, ते बरोबर आहे. आता आपण नवीन योजना पण करतो, अर्थमंत्र्यांनी आपल्या घोषणा पण केल्या याच्यामध्ये हाऊसमध्ये का आता आनंद दिघे घरकुल योजना करतो आपण.
हो हो हो. पण आणि दिघे साहेबांची घरकुल
हो,
हो.
योजना जी आहे ना, ती फक्त शहरापुरतीच मर्यादित झाली आहे.
त्याच नावाने करतो. हो. नाही नाही, दोन्हीसाठी करतो तुम्हाला पण नाही तसं नाही, नाही, दोन्हीसाठी करतो आपण.
आता अजून इकडे नाही ना लागू झाली ग्रामीणला.
शहरी ग्रामीण सर्वांसाठी महाराष्ट्रात सगळीकडे लागू करतो आपण.
हा, पण आत्ता नाहीये ना.
हा, सध्या नाही, ते तो आता होईल 2-4-5 6 महिन्यात होईल.
नंबर 4 सर, महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवाला आणि दिव्यांग बांधवाच्या पाल्यांना पहिली ते 12वी शिक्षण मोफत करणे.
हां. हं. हं. मोफत आहे ना आता दिव्यांगाच्या आपल्या 950 शाळा आहेत आपल्याकडे दिव्यांगासाठी किंवा अशी कोण घेत नाही सांगा, एखादं उदाहरण द्या मला कुठल्या.
नाही येत नाही सर. दिव्यांग जातो भिक्षा मागायला सर, आणि दिव्यांगाचा पाले पण पाले काय करणार आहे?
नाही, एखादी मला सांगा कुठल्या शाळा दिव्यांगाला.
शाळेची फी 1-1 लाख रुपये कोण भरणार आहे सर?
नाही नाही, एक लाख रुपये कुठल्या शाळेत फीस लागते? झडपी शाळा फुकट असतात, दिव्यांगाच्या शाळा आपल्या स्वतःच्या आमच्या 950 शाळा दिव्यांग विभागाच्या.
अहो 12वीच्या नंतर ZP शाळाच नाही आपली.
हां. बारावीत आपण सगळे कॉलेज सगळी फीस भरतो आपण, सगळी शासन फीस सगळी फीस
हां,
हा,
भरतोय.
तर आम्हाला एक अहो जर माझंच ह्या वर्षीच माझ्या पाल्याला ॲडमिशन लवकर मिळालं नाही, म्हणले
दिव्यांगांची स्कॉलरशिप पण आहे ना.
कुठल्या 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 कॉलेजमध्ये नाही मिळालं?
ॲडमिशन फुल झालं म्हणले ॲडमिशन.
नाही, पाल्य दिव्यांग
व्यंकराव मोहिते पाटील
पाल्य दिव्यांग आहे का?
विद्यालय अकलूजमध्ये.
नाही, पाल्य दिव्यांग आहे तुमचा?
हां,
तो नॉर्मल आहे, तो
नाही नाही नाही,
दिव्यांग नाही,
तो नॉर्मल आहे.
दिव्यांग
पाल्य नाही दिव्यांग, पण मी दिव्यांग आहे.
त्यांचं म्हणणं दिव्यांगाच्या मुलाला,
दिव्यांगांच्या
हां,
हा, मुलांना
सर, त्या मुद्दा काय दिव्यांगांच्या मुलांच्या
पाल्याला शिक्षण फुकट देणे.
मुलांसाठी. अच्छा.
हां हां
शिक्षणासाठी चाललंय आणि आपल्या ज्या शाळा आहेत त्या फक्त दिव्यांगांसाठी आहेत.
दिव्यांगासाठी, बरोबर आहे.
हां.
शासकीय ज्या शाळा आहेत ना तुमच्या, त्या दिव्यांगांसाठी आहेत.
हा, हो हो. हा.
आणि ह्यांचं म्हणणं, आमचंच म्हणणं आहे की दिव्यांगांच्या मुलांना सुद्धा त्याची हे व्हावी फॅसिलिटी, अशी
त्याचा लाभ मिळावा. अच्छा.
हां.
आपल्याला 950 शाळा
आहे ना सर, ते आहे, पण ते दिव्यांगांसाठी फक्त आपल्या.
तर आपण ही जी काय जी शाळा जी असतील त्यांना ते परिपत्र जर आपण काढलं, त्यांना हे जर सांगितलं तर ते चांगलं होईल ना, आमच्या हिताचं होईल सगळ्यांच्याच. आता नंबर 5 नंबर, महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाला 3% आरक्षित कोट्यातून जी नोकरी आहे ती नोकरीला असणाऱ्या लोकांनी बोगस दिव्यांग सर्टिफिकेट काढले सर. आमचे खरे दिव्यांग बांधव नोकरीलाच नाहीत आणि ह्याचे ना उपासमारी ही आमच्या घरी येते. जर असे जर बोगस असणारी जर शारीरिक तपासणी लावली, त्यांच्यावर जर कायदेशीर कारवाई केली, अशी लोक बाहेर काढली तर खरी जी लोक भिक्षा मागते ते ती थांबल सगळं.
बरं, मागे आपण सीएम साहेबांकडे मिटिंग झाली, त्याच्यात आपण हा मुद्दा घेतला, तुम्ही म्हणता घेतला मुद्दा, त्याच्यात आपण हेच ठरलंय, समजा मी दिव्यांग म्हणून कोट्यातून नोकरी लागलो तर माझं परत तपासणी करायची, त्यांचे final तसं आपण कळवलं आपण आरोग्य विभागाला.
हां, हां. हां, बरोबर आहे ते सर. हो.
ते ऑलरेडी निर्णय घेतला सीएम साहेबांचा.
हां. आता नंबर 6 सर, महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवांना घरकुल बांधण्यासाठी आपली ग्रामपंचायतची जागा प्रत्येकी 1 गुंठा मिळावी.
गुंठा.
नंबर 7, महाराष्ट्र राज्यातील सरकारी जमीन, गायरान, शिलिंगची जमीन ही जी अनाथ दिव्यांग आश्रम आहेत, आश्रमाकरता जर जमीन जर मिळाली, जी फुटपाथवर जी अपंग राहते आहे, अशी अपंग तुम्हाला फुटपाथवर कुठंही दिसणार नाहीत. म्हणजे ही रिक्षाला जी ही होती ना लोक, ती सगळी थांबतील. म्हणजे अनाथ अपंग आश्रम जर झाले का नाही, त्यांची ते सोय होते ना त्यांची, म्हणजे ते.
सर, असा आश्रम अजून आपल्याकडे झाला नाही तरी तुम्ही सीएम साहेबांकडे तो प्रस्ताव ठेवा.
सर, या आश्रमाचा ही घेतलेला हातात ही अनाथ दिव्यांग आश्रम खुडूसला सरकारी जागा 100 एकर जागा आहे. मी कलेक्टरला मागणी मी केलेली आहे, त्या जागेतली 1 एकर आम्हाला शेती द्या, पण कलेक्टरचाही झाला आदेश झाला आणि आपलं तहसीलदारकडे चौकशी पाठवली, प्रस्ताव पाठवायला सांगितला. 2 वर्ष होते, प्रस्तावच माघारी पाठवला नाही.
तहसीलदारकडे पेंडिंग आहे.
तहसीलदारकडं पेंडिंग आहे माळशिरसच्या.
कुठला तहसील ऑफिस आहे?
माळशिरस.
माळशिरस.
हां. ही एक जर आपण जर पत्र जर एखादं तिथं पाठवलं आणि ती जर झालं सर, तर माळशिरस तालुक्यातले अनेक अनाथ दिव्यांगाची सोय होईल सगळ्यांची ते. नंबर 8, महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाला 5% निधी ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका ह्यातनं जे 5% निधी असतो राखीव ठेवलेला, आपलं ग्रामपंचायत बजेटच्या 5% असतो, यातनं हे काय करतात माहिती आहे का?
बरोबर. 5% बरोबर.
वाटत नाहीत. आणि वाटलाही तर कसं कुठं मोबाईल आणायचा 500 रुपयाने लावायची तिथं 2000 रुपये असे लोकांना देऊन म्हणजे दिव्यांगाच्या निधीचा भ्रष्टाचार होतो आहे.
नाही, पैसे दिले तर बरं पडेल ना, 1000.
तर ह्याच्याऐवजी हे का नाही, तुमचं अकाउंट आहे ना, तुमच्या अकाउंटला टाका.
पैसे.
75% ग्राम वाटपतच नाही सर.
पंचायतांच्या ह्यानी काय असेल ते आणतील ना, म्हणजे याला काय आवश्यकता असेल ती आणतील ते.
जे वाटपतात ते त्यांच्यानुसार हे करतात.
नगरपालिका नगर परिषद पण नाही वाटत.
नंबर 9, महाराष्ट्र राज्यातील माझ्या दिव्यांग बांधवाला व्यवसाय करण्याकरता शासकीय कार्यालयासमोर 200 एअरपोर्ट जागा येणे ही शासनाचा यारच शासनाने काढलेला आहे आपण, पण याची अंमलबजावणीच होत नाही.
क्लिअर आहे ना, काढला, बरोबर आहे. होत नाही.
त्याची अंमलबजावणी
या संदर्भात आपण प्रत्येक कार्यालयात अर्ज सुद्धा दिले, ते अर्ज आणखी तसे धुळखात पडलेले आहेत सर.
बरं.
ती कलेक्टर साहेबाला जर आपण आदेश काढला का नाही तरीही
या संदर्भात आपण आयुक्तालयात सुद्धा गेलेले, उपोषण केलेले.
मध्ये होत असतो विषय.
हो,
होऊन जाईल साहेब हे. नंबर 10, महाराष्ट्र राज्यातील माझ्या दिव्यांग बांधवाला एका डोळ्यांनी अंध अपंग असणाऱ्याला 30% सर्टिफिकेट साहेब येते ते.
बरोबर.
आणि मग ही जर 45 किंवा 40% तुम्ही केलं तर त्याला शासनाचा काहीतरी लाभ थोडा मिळेल ना.
हो, ते 40% पाहिजे लाभ मिळाला कमीत कमी, पण असं
हां, 40% तरी.
40च्या वरती पाहिजे.
असं देता येईल का याच्यात?
अहो सर, गुडघ्याला का नाही 2 टक्के असणाऱ्याला 80% सर्टिफिकेट आहे.
कसं
नाही सर, त्याच्यात भ्रष्टाचार होतोय खूप थोडंसं
ठीक आहे, तुमचं बरोबर आहे.
आणि UDID शासनाने काढली तर UDID सुद्धा उगत चालू झाली ते सर.
त्याच्यात. एका एकाची दोन दोन तीन तीन UDID आहेत सर, विचार करा.
असं काढतात असं
नाही नाही नाही, त्यात कसं होतंय,
अहो सर, एका जागी
आहे सर.
सर, मी सध्या इथं करतो सर, इथं
UDID 40%चं
सांगली सिव्हिल पेन्शन
एका व्यक्तीचे 3 आहे तरी ते सिद्ध इथं करतो.
पण आहे आणि 80%चं पण आहे.
नाही मग त्यात त्याने रिचेकिंगला केलं असेल आणि ते जुनं व्हॅलिड राहत नाही.
एका व्यक्तीचे 2-2 निघते ते UDID.
मग जे
नाही
नाही, पण
लेटेस्ट आहे तेच व्हॅलिड असतं.
हो, पण सर कसं सगळ्या दिव्यांग शिकलेले
साहेबांना हा विषय माहित नाही ना, बाहेर
अहो सर, ही काय
नसतात ना, त्याचा
पडू का?
झाले सांगू तुम्हाला,
या
गैरवापर होतो.
रिचेकिंग केलं
विषय दाबायचा प्रयत्न
भ्रष्टाचार
ना सर,
करतो, बाहेर जातो,
का होतोय ते.
मागचं प्रमाणपत्र तर म्हणजे दिसते, प्रिंट काढले असेल ते तशीच राहते,
दादा, आपल्याला विषय मांडायचा.
विषयच दबायला.
पण रिचेकिंग केलं की मग ते लेटेस्ट सर्टिफिकेट असतो, लोकांना वाटतं दोन दोन आहे.
बोला तुम्ही,
घरी एटा ऑपरेटर असतो का नाही सिव्हिल सर्जन कर,
बोला की तुम्ही बोलायचं तेव्हा
हम्म.
या ऑपरेटरच्या हातात असतं तुमची टक्केवारी ही करायची. ही काय करतोय माहिती आहे का? आता जर 100 सर्टिफिकेट खरी असली त्याच्यात 2-4 सर्टिफिकेट ही ती बनवून टाकणार त्यात, आणि सिव्हिल सर्जन काय करणार, सही करणार, धरणार,
हम्म.
30%
सही
सर, तो सर्वे
आहे,
करणार, आणि त्याच्यामुळं बोगस
झालाच पाहिजे.
त्याला पेन्शन चालू आहे.
होते त्यात सर सगळी ती.
30% पेन्शन चालू.
ऑफलाईन सर्टिफिकेट 40% आहे, ऑनलाईन 30% आहे.
हम्म.
त्यांना पेन्शन चालू आहे. तहसीलदार आटपाडी सांगलीचे काय म्हणतात, आमच्याकडे तसं परिपत्रक नाही की पेन्शन बंद करा. मी अर्ज दिला, यांची पेन्शन बंद करा.
नाही, पेन्शन 40% आहे, पेन्शन कोणाला
आणि त्याला UDID अशांनाच तुम्ही शासनाचा घ्या ना.
एक
तर कंपल्सरी केलं आपण
हां,
शिर चॉकअप असेल तर त्याला 56% सर्टिफिकेट येते, पण हे चार बोटं नसणाराला 26% येते.
सर, त्याच्यात खूप भ्रष्टाचार होतोय, तर समिती नेमून त्याचं थोडं आम्हाला सहकार्य झालं पाहिजे तुमच्याकडनं.
आणि सांगलीमधील कार्यकर्ते डॉक्टरचे शिक्के घेऊन खिशात फिरतोय. ही गोष्ट बच्चू कडूला नावानिशी मी मेसेज केला, पण बच्चू कडूचा कार्यकर्ता असल्यामुळे
अहो सर, कलेक्टर साहेबाची शिक्के लोकांनी तयार केली, ते शिक्के हाताने मारते ते. आम्ही सिव्हिल सर्जनलाही केलं, आंदोलन केलं होतं आपल्या ह्याला सोलापूरला. मग कलेक्टर साहेबाला आम्ही कार्यालयात आतमध्ये कोंडलं होतं साहेब, आम्ही पण आमचं सांगत नाही का तर अन्यायच होते आमच्या तर तेवढा साहेबाला आतमध्ये कोंडलं. सिव्हिल सर्जनची त्यांनी सगळ्यांची ही घेतली तिथं इटिंग आणि इटिंगच्या ह्या त्यांनी सांगितलं की ह्याची चौकशी करा, तर आम्हाला सिव्हिल सर्जनचं पत्र आले गदर व सही शिक्काच आमचा नाही म्हणून.
त्याचं सगळं डुप्लिकेट बोगस सगळं.
आता हे जर सही शिक्का जर त्यांचा नाही, त्यांच्या सही शिक्क्याचा वापर केलेला आहे, मग त्यांनी केसेस टाकायला पाहिजे ना.
बरोबर ते.
अशा पूर्ण हे बाबा अमक्याने सही शिक्क्याचा वापर केला व ह्याच्यावर कायदेशीर कारवाई करा म्हणून.
आणि 40% पेन्शन चालू आहे आणि ह्याचंच 30% सर्टिफिकेट आलं. पेन्शन बंद करा म्हणून मी अर्ज दिलाय स्वतः. अजून त्याच्यावर मे मध्ये दिलाय अर्ज, अजून त्याच्यावर कारवाई आहे. म्हणजे 3 आणि 1 4 महिने हप्ते त्याला गेले 6,000 रुपये.
आता नंबर 11 नंबर सर, महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवाला रेल्वेमध्ये भेदभाव करू नका. कसं 40% ते 100% तुम्ही सगळ्यांना सवलत देणार तुम्ही.
अंध 90% असेल तर मिळत नाही.
40% ही काय करते माहिती आहे का?
कंजेशन
अंध आता ही एक ते अंध आहे, अंध 90% असला तर त्याला रेल्वेमध्ये सवलत नाही त्याला.
अच्छा.
कर्णबधीर 90% असेल तर त्याला नाही सवलत.
सवलत नाही, 100% वाल्याच आहे.
मग तुम्ही कशाला भेदभाव आमच्यात करता? आम्ही दिव्यांग ही एकच आता आम्ही सगळ्यांना मानतोय आम्ही.
आपण त्याला लिहू, त्यांना रेल्वेला पत्र द्यावं लागेल.
हां हां,
आणि ज्या मुलींचं लग्न झाले, ज्या मुलींचं लग्न झाले त्यांची पेन्शन इकडून बंद करून सासरी चालू करायला पाहिजे.
आणि VID card जर रेल्वे चाललं तरी चांगलं राहील, म्हणजे लुटतील बी थांबवलं.
काय तसं बरं, हां हां.
हे ह्याचं पत्र दिलंय त्याला सुद्धा काही उत्तर नाही. तसे
ते अफिडेविट करावं लागेल ना, अफिडेविट करून मग ते करावं.
पत्र दिले की माझ्या लेटर पॅडवर.
12 नंबर सर, महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवाला ST stand आणि रेल्वे स्टेशन येथे माननीय मुख्यमंत्र्यांनी बातमीत सांगितलं होतं मागच्या
चालू.
हा, सीओ साहेबांची आहे.
2-3 महिन्यात की रेल्वे स्टेशन आणि ST स्टँडमध्ये दिव्यांगाला वॉल टाकण्याकरता जागा मिळावी.
जागा देऊ.
हे पण अजून त्याचे हे झालं नाही. इथे का आम्ही अर्ज टाकले ते आमच्या लोकांनी असे.
हा, व्यवसायासाठी.
हां हां,
आणि ते पण सर विशिष्ट प्रकारामध्ये द्या. अंध कर्णबधीर यांना जर तुम्ही दिलं तर तो दुसरा माणूस येऊन तिथं चालवतो, तर ते नाही झालं पाहिजे.
हा, त्याच्यामुळे त्याच्या आस्ती वेगळे ठेवा.
आणि पालकत्व घेतलेल्यांना पण ते नाही द्यायचं.
ती स्वतः
स्वतः दिव्यांग व्यवसाय
स्वतः
चालवत असेल हे तर चालवू
करतात
जो दिव्यांग आहे ना त्याला सक्षमीकरणासाठी ते दिलं पाहिजे.
द्या ना, नाहीतर तुम्ही दिव्यांगाच्या नावावर तुम्ही याचा चालवायचा, तिथं दुसरा चालवायचा, असं पण होऊ शकतं तिथं.
तसं नको, तसं नको आहे.
होतंय तिथं.
हां,
जो दिव्यांग आहे आणि सक्षम आहे व्यवसाय करण्यासाठी त्यांनाच दिला जाईल.
आणि हे पत्र काढले बघा दिव्यांग आयुक्तांनी, याच्यावर सही नाही, शिक्का नाही, की ज्यांचं सर्टिफिकेट ऑफलाईन आहे किंवा ऑनलाईन नाही आहे त्यांना 1 लाख रुपये दंड. याच्यावर सही नाही, शिक्का नाही, काय. मग हे पत्र काढले
मग हे जी जरी अंमलबजावणी हे जी जरी झाली का नाही सर, की 80% फरक पडतो सर त्याचासुद्धा.
तुमच्या सर्व मागणीच्या अनुषंगाने ऑलरेडी शासनाने निर्णय घेतलेला पण आहे, तर तरी आम्ही परत सर्व विभागाला परत कळवतो तुमचं निवेदन सोबत जोडून, असं त्यांचं म्हणणं आहे की अनुषंगाने कारवाई कारवाई
हां. तर आम्हाला एक असं एक दोन ओळीचं आपलं ही मिळावं आम्हाला पत्र एक असं असं बाबा ही अमुक अमुक तारखेला जे तुम्ही जे आंदोलन केलं आहे ते आंदोलनाच्या तुमच्या अमुक अमुक मागण्या शासनाने मान्य केल्यात आहे, तरी तुम्ही आंदोलन मागं घ्या.
काय म्हणून. हम्म, हम्म. नाही, मान्य केलं असं मान्य माझ्या हातात नाही तो. तुमचं तुमचं निवेदन तुमचं निवेदन, हो, निवेदन तुमचं घेतोय, निवेदन घेऊन याचं
प्रस्ताव मांडू शकता ना पण सर तुम्ही.
हां हां.
आम्ही त्या त्या विभागाला कळवतो बा, असं त्यांचं निवेदन आमच्याकडे आलंय, त्याच्यावर कारवाई करा म्हणून ते.
पण जर आम्हाला कळणार कसं काय? आम्ही विचारलं तर म्हणते तिकडून पत्र चाललं नाही. आता सामाजिक न्याय विभागाचे सचिव होते वांगे साहेब, वांगे साहेब पण चांगले होते.
वांगे साहेब, हो.
वांगे साहेबाची आमची चर्चा ह्याच्या आधी झाली.
सर, सर,
हा हा
हां.
आंदोलनाचा त्याच्यात काही अर्थ होणार नाही ना. ज्या दिव्यांगाला हात नाही पाय नाही सर, ते गावापासून इथपर्यंत आले.
हा हा बरोबर आहे.
तुमच्या दोन ओळीच्या पत्रात आज ते समाधानी होतील. ते दिवसभर उपाशीपोटी बसले, त्यांना आनंद व्यक्त होईल.
नाही नाही नाही, त्या पत्राची कॉपी तुम्हाला यांना देतो ना कॉपी, आपण त्यांना पत्र लिहिलं होतं
अहो,
हा, जर पत्र नसतं तर मग आपण तिथं बसून राहू.
ते.
ही जी आपल्या जी मागण्या मान्य तुम्ही केलेल्या आहे ना, तेच आम्हाला फक्त आम्हाला एखादी कॉपी देता जी आम्हाला, म्हणजे काय.
ऑलरेडी आपण सीएम ऑफिसला हे केलं, ते आपण सीएम
हां.
नाही अर्थ नाही सर त्या आंदोलनाचा.
विचार त्यामुळं
हम्म,
या तर सर अगोदरच्या मागण्याच आहेत आणि ह्या त्याच्यावर अंमलबजावणी पण चालूच आहे.
हम्म, हम्म.
फक्त आता यांना काय सॅटिस्फॅक्शनसाठी बाबा तुम्हाला एक आम्हाला तुम्ही लेखी द्या की आम्ही आलो आणि सर तुम्ही
मग इकडून पत्र आलं की आम्ही
ते सर्व वरिष्ठ
याच्यावर काम करणार आहे.
तिकडं कलेक्टरच्या ह्याच्या मागं लागेल नाही, बाबा ही साहेबाचंच पत्र आलं, तुम्ही का मागे करत नाही?
अधिकाऱ्याकडे त्यांना मुदत द्या सर, तुम्ही 3 महिन्याची मुदत द्या. 3 महिन्यात ह्या प्रमाणित मागण्या तुम्ही हे करा म्हणून.
नाही, त्यांना तुमच्या मागणीच्या अनुषंगाने आम्ही खाली कळवतो, त्याला काही हे नाही, कळवू आम्ही.
हो.
सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश द्या, ज्या ज्या त्यांच्या ठरावर आहेत त्या त्या.
नाही, कळवतो आम्ही, आमच्या आयुक्तालाही कळवतो.
रेशन कार्डाचा विषय आहे तो आता तत्काळ अंमलबजावणी होऊ शकतो.
एकच शिर चॉकअप आहे, त्याचं सर्टिफिकेट 56%.
ते काय करू साहेबांना आपण खाली कळवू आपण ना ते.
हे बोगसगिरी बंद करा आणि सांगली सिव्हिलला एक पत्र काढा की तुमच्या इथले कोण बोगस करते, ऑफलाईन पण बोगस करतात, शिक्केच घेऊन फिरतात.
ऑलरेडी ऑलरेडी कळवलेलं आहे. हे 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 दाखवतो सर ते आपण कळवलं ऑलरेडी. सगळे पण आपण ऑर्डर सिव्हिल कार्ड ते कळवलं आपण सिव्हिल सर्व्हिस ते
सुरेश गायकवाड नाव आहे त्याचं.
तुम्हाला दिसले तर लगेच पोलीस स्टेशनला कळवा ना.
त्यांना ऑर्डर आहेत त्या
अहो नावानिशी बच्चू कडूला सांगितले की स्वतःला.
सदर इसमाकडे डुप्लिकेट शिक्के आणि हे आहेत, डायरेक्ट तिथं सांगली पोलीस स्टेशनला NCR direct CR दाखल करणार.
ऑलरेडी केलं आपण, हे दाखवलं त्यांना. ते देता येईल मग ती कॉपी
शासनाचं तुम्ही हे करताय.
सिव्हिल मधले सर्व कर्मचारी सांगतात, पण समोर कोण सांगत नाही, कारण बच्चू कडूचा माणूस आहे.
त्याच्यावर काय नाही त्यांच्या सगळे काही त्यांना नाही आहे.
तुमच्या मागण्याच्या अनुषंगानेच मागे आपण ऑलरेडी कळवलंय, डिसेंबर 23लाच कळवलंय बरं सगळ्यांना. सीएम कडे मिटिंग झाली, सीएम साहेबांकडे त्यावेळेस.
हां,
काल पण झाली ना सर, सगळ्यांची काल मीटिंग
हो, कालही मिटिंग झाली,
काल पण झाले ती
झाली.
काल मिटिंग झाली. त्याचे बरेच तुमच्या मागण्या काल पण चर्चेला गेल्या
मिटिंग.
हो हो,
तिथे, काल पण झाले ते मुद्दे सगळे ते. हा
त्यापैकी एक आनंदाचे चक्कर एक विषय आहे सर.
सीएम साहेबांनी काल मीटिंग घेतली.
हा,
राजकीय नेत्यांनी जर कार्यक्रम घेतला तर अपंगाचा निधी त्याच्यावर वापरता येऊ नये, कुठलाही असो तो.
नाही, कार्यक्रम कुठलाही असू द्या, त्यात अपंगाचा निधी नाही वापरायचा.
बच्चूभाऊचे 3 कार्यक्रम झाले, त्याच्यात अपंगाचा 5% वापरला गेला. मी सिद्ध करू शकतो. टोटल हिंगोली जिल्ह्याचा 5% निधी हा बच्चूभाऊ कार्यक्रमाला खर्च झालाय. जर ठीक आहे खर्च झाला असता तर त्याच्यात आम्हाला तीन मात्र जर फायदा झाला असता तर ते आम्हाला आनंद असता. खर्च झाला आणि त्याच्यात फायदा काही नाही झाला.
तर ती राजकीय पुढाऱ्यांचे कार्यक्रम आणि निधी आमचा गरिबाचा खर्च तिथं ही चुकीचं होतं ना तिथं तसं.
5% निधी ग्रामपंचायत सक्तीचे आदेश, गाड्या घेऊन या.
तुमच्या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही सेक्रेटरी साहेबांना दाखवून त्याच्यावर हे करतो आम्ही, कारवाई करतो.
बरं बरं,
आता लगेच तर होणार नाही आता तुम्हाला.
चालतंय सर.
हा,
आता हे पेन्शन वाढीचा विषय तर होईल.
पेन्शन चालू चालू होती कारवाई, ती शिक्षण ह्याच्याकडनं होती, ते सामाजिक न्यायाकडून होती कारवाई, त्यांना विचारतो आम्ही.